संपन्न होत असलेला हा शुभविवाह, खरं तर कालपासून चालू असलेला हा शुभविवाहाचा कार्यक्रम, काल झालेला साखरपुडा, टिळा असेल, हळद असेल आणि आता संपन्न होत असलेला आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने संपन्न होत असलेला हा शुभविवाह, याला उपस्थित आपल्या सर्वांचं मी दोन्ही कुटुंबाच्या वतीने स्वागत करतो. कैलासवासी दादाभाऊ शंकर पवार यांचा असणारा हा नातू व सुनंदा व श्री नंदकुमार उर्फ बिनी दादा यांचा असणारा हा चिरंजीव. खरं तर गणेश असेल, कावेरी दोघेही उच्च शिक्षित आहेत आणि चांगल्या पद्धतीचं दोघंही जॉब करतात. गणेश खरं तर जॉब करत असताना मनसेचं सोशल मीडियाचं काम पाहतो. आत्ताच मगाशी त्यांच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की राजसाहेब खरं तर येणार होते, पण काही कार्यक्रमामुळे ते येता म्हणजे त्यांना येता आलं नाही. असा असणारा खरं तर गणेश आज कावेरी हिच्याशी विवाहबद्ध होत आहे. आमच्या पिंपोडीतील असणारं खरं तर हे पवार पट्ट्यातील पवार कुटुंब आणि त्यात स्वर्गीय दादाभाऊने सर्वच कुटुंब, मग त्यात बिडींचे असणारे चुलत बंधू आमचे माऊली असतील, सावकार असतील, बाळासाहेब आणि रामदास असतील, तसंच आमच्या वाकीतील असणारा राकेश आणि सर्वच पवार कुटुंब आणि या कुटुंबातील असणारा गणेश आज कावेरी हिच्याशी आपल्या सर्वांच्या साक्षीने विवाहबद्ध होत आहे. मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने, जुन्नर तालुका शिवसेना परिवाराच्या वतीने उपस्थित माझ्याबरोबर आलेले पिंपोडे गावचे उपसरपंच मयूरजी पवार असेल, ग्रामपंचायतचे माजी सदस्य सत्यवान नाना काकडे असतील, माजी सदस्य योगेशजी वामन, आमचे सर्वांचे सन्मित्र आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक पप्पू शेठ हाडवळे खरं तर या कुटुंबाचे नातेसंबंधातून आहेत. तसंच आमचे दुसरे सन्मित्र आणि आमचे विभाग प्रमुख अजितदादा साने हे या कुटुंबाचे नातेसंबंधात ते उपस्थित आहेत. त्यांच्या वतीने उपस्थित आपल्या सर्वांच्याच वतीने या दोन्ही वधूवरांना त्यांच्या वैवाहिक जीवनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.